काय हो?
बरं.
काय? आपल्या देहाचं अवलोकन करते मी. आपली परिस्थिती बरी अशी वाटत नाही मला.
म्हणजे?
याला कारण आहे.
काय?
सर्वांगाला धर्मबिंदू सुटलाय. घामाने तुमचे सारे वस्त्रालंकार भिजले. हा एवढा आताताईपणा कशासाठी?
आताताईपणा म्हणू नकोस.
मग?
याला आताताईपणा म्हणत नाही.
मग?
हे वीराचे पराक्रम आहे.
वीराचे पराक्रम पाहिलं मी.
काय?
दूरवरून पाहिलं मी. आपले सारे पराक्रम अगदी दूरवरून पाहत होते मी. हो, वा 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 वा, काय हे तुमचे पराक्रम!
असू द्या.
तुमच्यासारखे पराक्रम ना सर्वसामान्यांकडे मुळीच नाही. आगळे वेगळे पराक्रम आहेत.
बाई ग, तुझ्या बरोबर बोलण्यात काही अर्थ वाटत नाही.
काय? अर्थ वाटत नाही?
त्यावेळी त्यावेळी निघालोय.
अहो.
माझं कर्तव्य.
अहो, बाबा, नाही. आताच तुम्ही म्हणालात माझ्यासारख्या स्त्री समवेत बोलण्याचा काही अर्थ नाही.
काय? याला कारण आहे.
असं का म्हणालात आपण?
मी कर्तव्य दक्ष माणूस आहे.
कर्तव्य दक्ष म्हणून मी निरर्थक आहे का?
नाही नाही, असं मी म्हणत नाही.
मग?
कारण भावनेपेक्षा कर्तव्य महत्वाचं.
भावनेपेक्षा कर्तव्य महत्वाचं. पण एक सांगू का तुम्हाला?
सांग ना.
मला सुद्धा माझं कर्तव्य महत्वाचं आहे.
हो?
मी तर उगाच आले नाही.
कर्तव्य पूर्ण कर.
मी तर उगाच आले नाही.
मग?
माझं कर्तव्य पूर्ण करायला आले.
कसं करणार आहे?
हो.
कसं करणार आहे?
काय तुला ठाऊक आहे का?
नाही माहित.
एकच कर्तव्य माझ्या उराशी बाळगते मी.
काय?
अहो, मी शोधते शोधते.
मग शोध ना, मी येऊ का?
नको. कुणाला शोधते हे विचारणार नाही का?
मग? आता काहीतरी हरवलंय तुझं म्हणजे तू शोधणार.
नाही.
मी मदत करू?
काहीतरी हरवलं नाही.
मग?
काहीतरी मिळवण्याच्या अपेक्षेनं मी शोधते.
अगं मग मिळव ना.
तेच मिळवायला आले मी.
इथे?
हो.
काही मिळणार नाही.
आणि मला तर असं वाटतं.
इथे मिळणार नाही.
मिळणार.
काहीच नाही.
सारं काही मला आता तुमच्या जवळच मिळणार.
होय?
मी इथं आल्यानंतर तुम्हाला पाहिलं आणि आता मला असं वाटू लागलं की माझा शोध आता संपला.
तुला कसं वाटतं? होय?
हो. काय झालं ठाऊक आहे का?
नाही माहित.
माझ्या सौंदर्याला, माझ्या रूपाला साजेल शोभेल माझ्याशी अगदी अगदी मनसोक्त जो कोणी संसार करेल अशा एका पुरुषाला मी शोधते.
नाही, तो तू शोधच.
मला तर असं वाटतं.
कारण माझ्याजवळ जर का पाहत असशील तर ही तुझी इच्छा मी पूर्ण करू शकत नाही.
का हो?
कारण मी एका जागी स्थिर नाही.
स्थिर नाही?
माझी कर्तव्य.
एक सांगू का, तुम्ही जरी एका जागेवर स्थिर नसलात ना, लग्न झाल्यानंतर बायको बरोबर स्थिर करेल.
हा तुझा भ्रम आहे.
मी स्थिर करेन ना तुम्हाला.
हो.
हो.
करशील. हे तुझ्याला जमणार नाही.
जमणार नाही. हो, थांबा ना. जोपर्यंत मी तुम्हाला स्थिर करत नाही तोपर्यंत तेव्हा असे दूर नका ना राहू.
नाही पाहिजे.
आता पटकन पुढे या आणि चटकन मला जवळ जवळ घ्या ना मला.
कुठे? ए! बाई तयारीची दिसते.
अहो, जवळ घ्या ना मला.
नाही ग बाई, जमणार.
सखा या, आज मला सांगा, आज मला सांगा.
ए!
मर्जी तुमची माकडे हृदय, मर्जी तुमची, मर्जी तुमची, मर्जी तुमची, माकडे हृदय, जवळी घ्या ना मला, जवळी घ्या ना मला सखा.
काय म्हणावं तरी काय हिला? अरे होऊन जाऊ तुझा. ए!
आज मला सांगा, आज मला सांगा, हळद वास आला. तेव्हा होऊ दे हलका फुलका, तेव्हा होऊ दे, तेव्हा होऊ दे, तेव्हा होऊ दे हलका फुलका, गोडी गुलाबी फुलका काटा, गोडी गुलाबी, गोडी गुलाबी, गोडी गुलाबी फुलका काटा, बावरले सजना, मोहरले सजना. आज मला सांगा.
वा वा!
काय बा, काय बा, अहो
काय होतंय काय तुला?
वा वा करता, पण मला हवा तसा गोडवा काही या प्रेमात वाटत नाही.
हो, मग काय करू? मला सुद्धा काही कळतच नाही.
काय
हे मला काही कळतच नाही.
कळत नाही?
होय.
सारं काही कळवेन तुम्हाला.
केव्हा?
ऐका ना, मला तुमच्या जवळ यायचं आहे, पण काय झालं ठाऊक आहे का?
वेळ गेल्यावर. हो, मग ये ना.
अहो पण काय झालं ठाऊक आहे का?
काय काय
हे तुमचे मोठे मोठे नेत्र आहेत ना,
त्यांचा काय फोडू?
हो भीती वाटते मला,
माझ्या डोळ्यांवर तू जाऊ नको.
कारण क्रोधानं क्रोधायमान झाला, लाल बुंद डोळे.
हो, त्यांना काम जास्त असत.
हो ना, आपण असं केलं तर?
कसं?
अहो मी तुमच्या जवळ येईन, पण तुम्ही क्षणभर तुमचे नेत्र बंद करा ना.
हे मला जमणार नाही.
काय
मी कधी डोळे बंदच केले नाही.
माझ्यासाठी एवढं सुद्धा नाही करणार?
आणि हे मला एवढे डोळे बंद करायचे नाही.
काय?
काय ते सांगू नको.
अहो कायमचे डोळे बंद करायला सांगत नाही, फक्त क्षणभर.
हो,
एकदा का मी तुमच्या जवळ आला आणि एकदा का माझा धीर चेपला ना की मग जवळच जवळ.
पण धीरज चेप.
हो हो बंद करा. करताय ना बंद? एक डोळा नको, दोन्ही बंद करा. केला? डोळे जर उघडलात माझ्या प्रेमाची शपथ आहे.
डोळे उघडलात म्हणजे तुम्ही सांगाल तेवढे वेळ.
तसं नाही हो, माझं कर्तव्य तरी पूर्ण होऊ दे.
मग आग लागो कर्तव्याला, लवकर काय ते कर.
मी जवळ येते ना तुमच्या.
माझं काय होत आहे ते होत आहे.
क्षणभर माझ्यासाठी, नंतर वेळ आपलीच आहे.
तुझ्यासाठी काय पण.
हो ना, मग माझ्यासाठी जर काय पण असेल, मरते सुमती सांभाळीन सुवारी,
वा वा!
मरते सुमती, मरते सुमती, मरते सुमती सांभाळीन सुवारी,
अगं ये ना गं!
मला
अगं समोर तरी ये.
जीव होऊ दे, जीव होऊ दे, जीव होऊ दे, हलका फुलका हलका फुलका हलका फुलका.
गुलाबी तुझा काटा, गोरी गुलाबी, गुलाबी, गुलाबी तुझा काटा, पाऊल
गेला का?
आज मला सांग.
वा वा वा.
माया.
तुला लाज वाटत नाही?
काय?
निर्लज्ज कसा?
हो.
केव्हा सुधारणार आहेस?
ए, कार्य साध्य करण्यासाठी.
काय? कार्य नाही, आता तुझं कार्य घालणार आहे मी.
युद्धात आणि प्रेमात सगळं माफ.
होय? आग लागो तुझ्या प्रेमाला.
ए, मला
हळू रे.
हळू हळू मला तू सांगत. ए, याच्या पुढं तू माझा बंदीवान.
पुढे नको, एक काम कर, मागे जा.
कशाला?
तू जरा मागे जा.
कशाला?
अरे जा तरी, आणि हात सोड जरा.
हे? कुणाचे?
माझे.
मला वेळ लागलाय, मला वेळ लागलाय हात सोडायला.
म्हणजे तुला जमलं नाही. वेळ.
हात!